श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जे काही नशिबात नाही तेही मिळण्याची शक्यता आहे. या संदेशाला नाकारू नकोस, तर संपूर्ण इच्छाशक्तीसह या संदेशाचा जो कोणी स्वीकार करेल त्यावर माझी कृपादृष्टी निरंतर राहील आणि त्याच्या घरी आनंदाचा वर्षाव केला जाईल. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेश आपले सहर्ष स्वागत करते. या शुभ दीपावलीला आपल्या प्रत्येकाच्या घरी आनंद, उत्साह आणि देवाचे आशीर्वाद भरभरून येवोत हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. देव म्हणतात, तुझ्या नशिबात न कळत काही लिहिल्या जात आहे, जे आज तुला स्पष्टपणे दिसत जरी नसले तरी ते तुला दिल्या जाणार आहे. त्यावर इतर कुणीही दावा करू शकणार नाही. ते तुझ्या चांगल्या कर्माचे फळ म्हणून देव तुला प्रदान करतो. देव तुला आनंदी करण्यासाठी सर्व काही चुकीचे विसरायला सांगतो आणि पुन्हा नवी सुरुवात करायला सांगतो. आयुष्यात जगत असताना तुम्ही कित्येक नात्यांना हरवले असेल, पण आज पुन्हा एक दिवस नवीन आहे जो तुमच्यासाठी सुंदर आहे. आता प्रत्येक नाते तुमच्यासाठी तुम्हाला जपणार आहे, तुमची काळजी घेणार आहे, तुमच्यावर माया करणार आहे आणि तुमच्या निरंतर जवळ असण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही हे स्वीकारता तर तुम्हाला प्रेम, जीवन, सुख, समृद्धी आणि आनंद मिळणार आहे. काही नाती ही देवाने निर्माण केलेली आहे, त्यात पवित्र शुद्ध असे नाते आहे, जे बहीण भावाचे नाते आहे. आजचा दिवस भाऊबीजीचा आणि खूप काही अशा गोष्टींचा आहे जिथे तुमचे नाते घट्ट होते. ते एकत्रित आल्याने तुमचा दुरावा संपतो. आपसातील प्रेम, सुसंवाद वाढवले जातात. कितीही कठीण काळ असला तरीही संयमाने पार कसा करायचा हे तुमचे नाते तुम्हाला शिकवते. त्याचप्रमाणे देव तुम्हाला आयुष्यात उंचावण्यासाठी काहीतरी मदत पाठवत आहे. ती तुम्हाला स्वीकार असल्यास होय म्हणा. दैवी शक्ती सतत तुम्हाला ती नाती प्रदान करते जी तुमच्यासाठी योग्य आहेत.
तुझी स्वप्न आता साकार करण्यात येणार आहे. घाबरून जाऊ नको. जे काही नशिबात नाही तेही मिळण्याची शक्यता आता जागृत केल्या जात आहे. दैवी आशीर्वाद तुझ्या आजूबाजूला पसरलेले आहेत असे तुला जाणवू लागेल. नशिबात नाही म्हणून आयुष्यात दुःखी राहण्यासाठी कधीही संध्याकाळ घालवू नका, तर एक प्रयत्न करा, कारण त्या एका प्रयत्नात न कळत तुम्ही ते पाहाल जे तुमच्या आयुष्यात कधीही लिहिलेले नव्हते. देव म्हणतात, माझी मदत तुला त्या अशक्य वेळेवर भेटणार आणि सर्व काही शक्य होऊन जाणार. तेव्हा निश्चिंत राहा, प्रयत्न करत राहा. आयुष्य सुंदर आहे तुझ्यासाठी. तो दीपक पेटव आणि त्यात इच्छा प्रगट कर. तो पेटवताना विश्वास ठेव भक्ता, तुला ते सर्व काही दिल्या जाईल. चांगल्या गोष्टी मागत राहा, कारण ते तुम्हाला मिळणार आहे. माणुसकी जपा, माणूस जपा, नाते जपा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. भरोसा आजही जिवंत आहे. न कळत स्वतःच्या हातून काही चांगले कर्म घडल्यास ते देवाने घडवून घेतलेले आहे हे लक्षात ठेवा. माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा माणसाची सुंदरता दाखवते. त्यामुळे चांगले बोला, चांगले निवडा, चांगले वाटा आणि अधिक प्रेम वाटा. त्यामुळे अधिक प्रेम एकत्रित होईल. देवावर विश्वास असल्यास, होय देवा, माझा तुमच्यावर, तुमच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास आहे असे भक्तीने टाईप करा. श्री स्वामी समर्थ. कधीकधी तुमच्या मनाप्रमाणे जरी घडले नसेल आणि ते घडत असताना तुम्ही चिंताग्रस्त असाल तर चिंता करणे थांबवा, कारण ते देव घडवत आहे. मग देवावर तुमचा विश्वास असताना घाबरून जाण्याची काहीही आवश्यकता नाही. कधी काही गोष्टी तुम्हाला मिळाल्या नसतील तर त्याहीपेक्षा सुंदर, आकर्षित आणि आनंदित करणाऱ्या काही वस्तू, काही नाती, काही कार्य देव तुम्हाला देणार आहे, यावर विश्वास ठेवा. कारण विश्वास केला की सर्व काही सहज आणि सोपं होऊन जातं. देव म्हणतात, बाळा, माझी मदत तुला त्या क्षणाला प्राप्त होईल जेव्हा तुझे मन हरलेले असेल. तू कंटाळलेला असशील की मी वारंवार याच गुंत्यात आहे, पण तो सर्व काही गुंता मी सोडवणार आहे. मी तुला आशीर्वादाने भरणार आहे. कधीकधी अजिबात काही दुःख असे त्रास आहेत ज्यातून तुम्ही बाहेर निघू शकत नाही. कधीकधी तुम्हाला कळते की या त्रासातून मी स्वतःच बाहेर पडण्याचा मार्ग शोधत नाही.
पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही देवच तुम्हाला दाखवतो. न कळत काहीतरी तुम्हाला सुचतं आणि त्यातून बाहेर पडू लागता. तेव्हा समजून जा की देवाने तुम्हाला वाट दाखवली आहे. त्या वाटेवर पुढे चालत राहा. विश्वास ठेवा की देव तुमची हार होऊ देणार नाही. तुम्ही यशाने भरणार आहात. भरोसा आणि आशीर्वाद तुमच्यासाठी खूप काही चांगल्या गोष्टी आणेल. जर तुम्ही चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो, तेव्हा कधीही कोणत्याही गोष्टीचा अहंकार मात्र बाळगू नका. कधीही वाईट गोष्टींना जवळ ठेवू नका किंवा कुणी वाईट बोलणारे असेल तर त्याकडे दुर्लक्ष केलेले चांगले असेल. काही नाते असेच असतात जे नेहमी अहंकाराने भरलेले असतात, जे नेहमी तुम्हाला वाईट दाखवतात किंवा तुमच्या श्रीमंतीला पाहून ते तुम्हाला काहीतरी बोलून जातात. त्यावेळेस शांत राहा, कारण हे सर्व देणारा तो परमेश्वर आहे आणि तुम्हाला ते मिळालेले आहे ते तुमच्या चांगल्या कर्मामुळे मिळालेले आहे. तर कुणाच्या दोन गोष्टी ऐकून ते सर्व काही तुमच्यासाठी आहे हे मान्य करू नका, तर देवाने दिलेले सर्व काही मान्य करा. माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा माणसाची सुंदरता दाखवते, कारण त्यात जेव्हा माणूस बोलतो तेव्हा कधीकधी नावे देखील ठेवतो, कधी टिंगल उडवतो, तर कधी कुणाला खाली दाखवण्यासाठी खूप काही प्रयत्न केले जातात. हे सर्व काही नात्यात, मित्रमैत्रिणीत आणि कधीकधी तर जवळच्या संबंधांमध्ये सुद्धा घडल्या जाते. पण निशंक होऊन देवावर विश्वास ठेवून आपले कर्म करत पुढे चालत राहा, तुम्ही ते प्राप्त कराल. अगदी शून्यातून वर येताना तुम्ही केलेले कष्ट कुणीही पाहिले नसतील, पण ते भगवंताने पाहिले आहेत. आज तुम्ही जे काही मिळवलेले आहे ते स्वबळावर, स्वप्रयत्नांवर आणि परमेश्वराच्या विश्वासावर तुम्ही मिळवलेले आहे. ते तुमच्याकडून कोणीही हेरावून घेऊ शकत नाही, कोणीही त्यावर दावा करू शकत नाही. कुणी शत्रू देखील तुमच्या कार्यात कितीही बाधा आणत असेल, पण परमेश्वर तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुला कधीही रिकाम्या हाताने ठेवणार नाही आणि ठेवले देखील नाही. तुझी ओंजळ मी सदैव प्रेमाने, आनंदाने आणि तुझ्या त्या नात्याने भरून ठेवली आहे. तुझ्या आर्थिक समस्या माझ्याकडून लपलेल्या नाहीत. तू जेव्हा जेव्हा माझी प्रार्थना करतोस तेव्हा मी तुला आशीर्वादाने भरतो, तुझ्यासाठी दैवी चमत्कार पाठवतो, तुझी रक्षा करतो आणि तुला उंचावतो. तुझ्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित करण्याचे दायित्व मी घेतले आहे. बाळा, काळजी करू नकोस.
तू फक्त योग्य वेळेची वाट पाहत आहेस. मला माहीत आहे तुझा विश्वास कधीही डगमगणार नाही, कारण तो परमेश्वर भक्तीत आहे, नामस्मरणात आहे. तो कधीही डगमगत नाही, तर विश्वासाने भगवंतावर ठेवलेल्या विश्वासाची, आशीर्वादांची वाट पाहतो आणि त्याला एक दिवस ते नक्कीच प्राप्त होते, जे चमत्कारिक आहे, जे आशीर्वादाने भरलेले आहे. जशी आजची वेळ सुंदर आहे, पवित्र आहे, दैवी ऊर्जेने भरलेली आहे. आजचा हा सुंदर दिवस तुझ्या निरंतर आयुष्यात आठवणीत राहील. काळजी करू नकोस. ही सुंदर संध्याकाळ तुम्ही सदैव आठवण ठेवाल, कारण ती तुमच्या आयुष्यात खूप काही बदल घेऊन येत आहे. जेव्हा तुम्ही हे ऐकाल तेव्हा आनंदी व्हाल. मला तुमची मदत करायची आहे. तुमच्या जीवनात ते सौंदर्य, ते आनंद प्रस्थापित करायचे आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद स्वीकार करण्यास तयार असाल तर चमत्कार घडतील. हा दिवस फक्त एका इच्छापूर्तीचा नाही, तर तुझ्या विश्वासाचा, श्रद्धेचा आणि माझ्या आशीर्वादाचा आहे. बाळा, माझे आशीर्वाद जलद गतीने तुझ्यापर्यंत येत आहे. तुझं आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. त्यासाठी तू तयार आहेस? जर तयार असशील तर होय म्हण. तुझा विजय निश्चित केला जाणार आहे. तुम्ही केलेले कोणतेही प्रयत्न व्यर्थ होणार नाहीत. तुम्ही केलेली सेवा स्वीकार होत आहे. तुम्ही केलेले नामजप स्वीकार केल्या जात आहेत. तुझ्या धैर्याचा सन्मान केला जाणार आहे. तू धैर्यवान आहेस, तू साहसी आहेस आणि तू पराक्रमी आहेस. मला माहीत आहे की तुझ्यात ते सर्व काही गुण दिव्यमान आहेत, कारण ती परमेश्वराची देण आहे. योग्य वेळ येते तेव्हा जीवन बदलतं. तुझ्याही आयुष्यात असे क्षण येत आहेत ज्यामुळे तुझे जीवन पूर्णपणे बदलल्या जाईल. तुम्ही ज्या काही इच्छा देवापुढे प्रगट करत आहात त्या पूर्ण करणारे आशीर्वादही तुम्हाला दिल्या जात आहेत. तुझ्या डोळ्यातील स्वप्न आता साकार केल्या जाणार आहे. माझे आशीर्वाद कदाचित तुला दिसत नसतील, पण ते जाणवतील. काही काळातच जे पडद्याआड सुरू होते ते तुम्ही स्पष्टपणे पाहाल. तुमचे आशीर्वाद वाढी लागतील आणि तुम्ही यशस्वीरित्या संपूर्ण जीवन जगू शकाल. मला तुमची मदत करायची आहे. ती स्वीकारण्यास तयार असाल तर आत्ताच होय म्हणा.
जेव्हा माणूस आपल्या मनाशी प्रामाणिक असतो तेव्हा आशीर्वाद वाढू लागतात. कधीकधी काही गोष्टी स्पष्टपणे दिसत नसल्या तरीही दैवी कृपेने त्या घडतात. फक्त तुमचा विश्वास दैवी शक्तीवर हवा, देवावर हवा. कारण मी आज तुमची मदत करण्यासाठी या सुंदर दिवशी तुमच्यापर्यंत येऊन हा दिव्य पवित्र संदेश तुम्हाला देत आहे. तुमचे जीवन मी उंचावण्यासाठी आज आलो आहे. मला तुमच्यासाठी भरपूर आशीर्वाद, सुख, संपन्नता द्यायची आहे. तुम्ही ती स्वीकार करावी, आनंदी असावे. देव म्हणतात, आपले ध्येय निश्चित करण्यासाठी तू ज्या दिवशी पण केला आहे की मी ते ध्येय गाठणार आहे आणि तुझे प्रयत्न सुरू झाले आहेत, त्या दिवशीपासूनच तुझा विजय निश्चित झाला आहे. बाळा, ज्या क्षणाला तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमच्यासाठी अलोट आशीर्वाद येऊ लागतात. सगळं काही संपलं असताना सर्व गोष्टींची सुरुवातही त्या क्षणाला होते ज्या क्षणाला तुम्ही प्रयत्न करून थकलेले असता. कारण तुमचा विश्वास उडून जाऊ नये, तुम्ही खूप काही निश्चिंत असावे, अशा क्षणाला मी तुमच्यापर्यंत ती मदत पाठवतो. कारण मला तुमचे प्रयत्न पाहायचे आहेत, मला तुम्हाला सक्षम बनवायचे आहे. मी तुम्हाला कधीही उदास, हताश होऊ देणार नाही. फक्त मी तुमची काळजी घेऊन तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवतो. कधीकधी अडचणी वाटू शकतात, कधीकधी काही कठीण वाटू शकते, पण देवाकडे येताना जे मागत आहात ते मिळणार आहे यावर विश्वास ठेवल्यास सर्व काही मिळतं याचा अनुभव तुम्ही स्वतः करणार आहात. माझ्या वाणीतून जे काही आशीर्वादाचं सत्य तुम्ही ऐकत आहात ते तुमच्या मनावर, तुमच्या आयुष्यावर, तुमच्या जीवनावर सुखद परिणाम करणार आहे. आज तुमच्या दुःखांना, खूप काही अशा त्रासांना मी दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. आणि म्हणूनच जे झालंय ते काही गोष्टी ज्या नकारात्मक होत्या, ज्या तुमच्यासाठी चांगल्या नव्हत्या किंवा ज्यातून तुम्हाला काही त्रास झाला आहे, ते सर्व काही सोडून देऊन आनंदी वृत्तीने राहा. आनंदी राहण्याचा प्रत्येक क्षणाला केलेला प्रयत्न तुमच्यासाठी यशाने भरला जाईल. तुमचा विजय निश्चित केला जाईल, कारण तुमच्या विजयाची तारीख ठरली आहे. आज तुम्ही सर्वात मोठी इच्छा प्रगट केली आहे, ती मी पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवत आहे. काळजीत राहू नका.
मधल्या काळात तुम्ही अनेक अडथळ्यांचा सामना केला आहे. त्याही क्षणाला मी तुमच्या सोबत होतो. तुमच्या धैर्याची परीक्षा पाहिल्या जात होती. देव तुम्हाला सहजच काहीही प्रदान करत नाही, कारण तुम्ही सक्षम व्हावे, तुम्ही धैर्याने स्वतःच्या बळावर ते प्राप्त करावे अशी देव तुम्हाला इच्छा व्यक्त करतात. जेव्हा तुम्ही अडचणीतून जाता तेव्हा तुम्ही कठोर बनता आणि तुम्ही कठोर बनल्यामुळे तुमच्यावर त्या नकारात्मक चुकीच्या गोष्टींचा प्रभाव होत नाही आणि तुम्ही इतके सक्षम होता, धैर्यवान होता, बलवान होता की तुम्ही सहजतेने ते सर्व काही संकट पार करण्याची क्षमता बाळगता. म्हणूनच मी तुम्हाला ते वरदान प्रदान करतो की तुमचाच विजय निश्चित होईल, कारण मी त्याची तारीख ठरवली आहे. बाळा, ज्या क्षणाला माझी मदत तुला मिळते तेव्हा ते क्षण तुझ्यासाठी मौल्यवान असतात. तुम्ही तुमच्या जीवनात, आयुष्यात सुखद अनुभव घेऊ इच्छिता. तुमचे प्रेम जीवन, तुमचे आयुष्यातील सुखद अनुभव तुम्ही तुमच्या प्रत्येक नात्यासोबत घालवू इच्छिता, तेव्हा देव तुम्हाला त्या नात्यांनी परिपूर्ण करतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुमची काळजी संपवतो, तुमचे आरोग्य उत्तम ठेवतो, तुमचे नामस्मरण, तुमची सेवा स्वीकार करतो आणि तुमच्या आयुष्यात बदल घडवतो. काही बदल हे तुम्हाला अलगद प्राप्त होतात, तर काही प्रयत्नांनी प्राप्त होतात. बदल हे निश्चितच घडणार आहेत, कारण या सृष्टीचे काही नियम आहेत. जेव्हा जेव्हा ते बदल घडतात तेव्हा कधी तुम्हाला ते स्वीकार असतात तर कधी अस्वीकार असतात, पण त्यातूनही तुमच्यासाठी जे काही चांगले यायचे आहे ते येणारच, कारण परमेश्वर ते तुमच्यापर्यंत पाठवतो. परिस्थिती तुम्हाला कधीकधी मागे ढकलण्याचा प्रयत्न करते, कधी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला मागे ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही यशाने भरण्यासाठी ज्या दिवशी निश्चय करता, ज्या दिवशी तुमचे ध्येय ठरवता की मला ते प्राप्त करायचे आहे, मग तुमचे प्रेम जीवन असो, तुमचे आनंद असोत की तुम्ही गाठणारे ध्येय असोत, त्यासाठी देवाची प्रार्थना करता, त्या क्षणापासून तुमच्यासाठी तुमचे आयुष्य बदलू लागते. ते अद्भुतरित्या बदलल्या जाते आणि तुम्ही इच्छित प्राप्त करून जाता. मला माहीत आहे की कुठल्या क्षणाला तुझ्यापर्यंत ती मदत पाठवायची आणि ती लवकरच तुझ्यापर्यंत येईल आणि तू आनंदी होशील. बाळा, जेव्हा देव मदत पाठवतात तेव्हा ती स्वीकार करा. उठा, पुढे चला आणि आनंद, यश प्राप्त करण्यासाठी तयार व्हा. तुमच्या मनाला मी ते समाधान, ते आनंद प्रदान करतो.
तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी, जिव्हाळा प्राप्त करण्यासाठी तुम्हालाही आनंद वाटावा लागेल. तुम्हालाही ते सर्व काही करावे लागेल जे समोरचा तुम्हाला देत आहे. देव म्हणतात, बाळा, आयुष्यात कधीही कमतरता भासणार नाही, कारण दैवी आशीर्वाद, भरभराटीचे आशीर्वाद लक्ष्मीपूजनापासून तुमच्या घरात प्रवेश करत आहे. तुमच्या उन्नतीचे दिवस सुरू झाले आहे. तुमच्या भाग्याचे दिवस सुरू झाले आहे. आता तुमचा भाग्योदय हा निश्चित आहे. म्हणूनच प्रयत्न करत राहा. तुमच्या विजयाची तारीख ठरली आहे, कारण ती देवाने योजनेनुसार ठरवली आहे. तुम्हाला काही गोष्टीत न्याय हवा आहे तर तो देखील पुढील काळात तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे. जेव्हा तुम्ही हे संपूर्ण ऐकाल तेव्हा तुमच्या मनस्थितीत खूप काही शुभ परिणाम होतील. तुम्हाला या रात्रीतून ते आशीर्वाद प्राप्त होतील ज्यासाठी तुम्ही प्रयत्नरत आहात. प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत आहे. तेव्हा आता सज्ज व्हा, तयार व्हा. काही गोष्टी नकारात्मक होत्या त्या तुमच्यातून वेगळ्या करण्यात येणार आहेत आणि तुम्हाला त्या यशाने, आनंदाने भरल्या जाणार आहे. आज हा संदेश तुमच्यासाठी इशारा आहे की तुम्ही भगवंताचे प्रिय बाळ आहात. तुम्हाला देवाची मदत मिळणार आहे, कारण जो कोणी नामस्मरण करतो, परमेश्वरावर आपल्या सर्व काही चिंता सोपवतो आणि निश्चिंत मनाने आपले कर्म करत पुढे जातो, त्याला भगवंत मदत करतो. त्या ठिकाणी मदत मिळते जिथे तुम्ही अडले आहात. आता तुमचे अडणे, त्रासदायक काही गोष्टी आणि तुम्हाला काही धैर्य खचवणाऱ्या गोष्टी तुमच्यापासून वेगळ्या केल्या जाणार आहेत. तुमच्या मनातून भय, भीती आणि काही द्वेष नष्ट केल्या जाणार आहेत. त्या जागी तुम्हाला आता चौपट आनंद, सुख, संपन्नता आणि खूप काही अशा गोष्टी ज्या तुमच्या आयुष्यात अत्यंत आवश्यक आहेत त्या दिल्या जाणार आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळ्या ठिकाणी ताणतणाव असताना देव ते सर्व काही नियोजनानुसार तुम्हाला प्रदान करतो. जर तुमचाही विश्वास दैवी शक्तीवर असेल, स्वामी शक्तीवर असेल, तर आताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. तुमची अद्भुत शक्ती वाढल्या जाईल. या क्षणाला कोण तुमचा विरोध करतो, कोण तुमचा शत्रू आहे किंवा कोण तुमच्यासाठी कट कारस्थान रचत आहे याकडे लक्ष देऊ नका. लक्ष द्या ते देवाच्या आशीर्वादांवर. तुम्हाला जे काही परमेश्वराकडून आशीर्वादांच्या रूपात मिळत आहे त्याकडे. तुमची नाती घट्ट करा, नात्यावर प्रेम करा, आनंद लुटवा आणि आनंद प्राप्त करा. संयम ठेवा, धीराने काम घ्या.
ज्या कार्यात अडचणी निर्माण झाल्या होत्या त्या अडचणी दूर केल्या जातील. आता खूप काही आशीर्वाद येत आहेत. तुम्ही त्यासाठी तयार आहात? जर तयार आहात तर होय म्हणा, कारण देवाची मदत जे देवांचे अस्तित्व आपल्या आयुष्यात मान्य करतात, जे देवावर संपूर्णपणे श्रद्धा आणि भरवसा ठेवतात, त्यांचीच कार्य पूर्ण होतात. त्यांनाच देवाकडून मदतही मिळते. चमत्कारही त्यांच्यासोबत घडतात जे दैवी शक्तीवर विश्वास ठेवतात. अन्य इतर व्यक्तींना त्यासाठी निवडले जात नाही. तुम्ही निवडलेले आहात, कारण तुम्ही दैवी ऊर्जेने परिपूर्ण बाळ आहात. स्वामी शक्ती महान आहे. स्वामींचे कार्य महान आहे. स्वामींच्या शक्तीने तुम्ही हा संदेश ऐकू शकला आहात. स्वामींच्या दिव्य शक्तीला प्रणाम करा. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत तुमच्या मनात खोलवर रुजवल्या जात आहे. या प्रत्येक क्षणाला जो तुम्ही संदेश ऐकला आहे त्यातील प्रत्येक आशीर्वाद हा तुमच्यासाठी, तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तुमचे धैर्य वाढो, तुमचे साहस वाढो, तुमचा पराक्रम वाढो, तुमच्या आयुष्यात सुखद आनंद, ऐश्वर आणि प्रगती येवो, तुमचे आरोग्य उत्तम राहो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली आज प्रत्येक नात्याला सुख, आनंद प्रदान करणारे आशीर्वाद देत आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेवून जो कोणी माझी पूजा अर्चना करेल, नामस्मरण करेल, त्याच्या आजूबाजूला मी सुरक्षा कवच निर्माण करेल. माझा दिव्य प्रकाश त्याला प्रदान करेल. तो फक्त नकारात्मक होता कामा नये. फक्त त्याने सकारात्मक विचार करावे आणि सकारात्मक कृती कराव्या. मी सदैव त्याच्या पाठीशी उभा आहे. देव म्हणतात, जेव्हा माझी मदत तुम्हाला हवी आहे ती योग्य वेळेवर तुमच्याकडे पाठवली जाईल. कळत न कळत तुमच्या हातून काही चांगले कर्म घडले आहे, म्हणून तुमच्या आयुष्यात तुम्ही सुख, आनंद पाहत आहात. जेव्हा तुम्हाला एकटे वाटेल तेव्हा माझे नामस्मरण करा. पुढल्या क्षणाला तुम्हीच जिंकणार आहात, कारण तुमच्या जिंकण्याची तारीख मी ठरवली आहे. तुमचं आयुष्य बदलणार आहे, कारण ते मी बदलू इच्छितो. कारण त्यातील काही गोष्टी मी तुमच्या वेगळ्या करू इच्छितो, ज्या तुमच्यासाठी त्रासदायक आहेत आणि तुम्हाला खूप काही त्रासाच्या आहेत, त्या मी तुमच्यापासून वेगळ्या करत आहे. आर्थिक समस्या आता संपून जाणार आहेत. त्या जागी आर्थिक सुसंपन्नता, आनंद वेगवान गतीनं तुम्हाला प्राप्त होणार आहेत. कधी तुम्ही पाहिलेले नसेल असे तुमचे जीवन असेल. जर पुढील काळ तुम्ही आज विचारात देखील घेऊ शकत नाही इतकी सुखे तुमच्या आयुष्यात मी आज लिहत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे त्यावर मी आनंदाचा वर्षाव करत आहे.
त्याच्या नात्यातील प्रेम, गोडवा आणि जिव्हाळा त्याला प्राप्त होईल. त्याची नाती त्याची काळजी घेतील, त्यावर माया करतील आणि त्याला भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होईल. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की सर्व काही एक स्वप्नासारखे आहे, पण ते स्वप्न नसून तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही जे देवाकडे मागितले आहे ते आता देव तुम्हाला भरभरून आनंदासह परत करत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्या वेळेस कुणाची मदत केली असेल तर ती मदत दुपटीने आता आशीर्वादासह तुम्हाला प्राप्त होणार आहे. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि तुमचा विजय निश्चित होईल. देव तुमची मदत करतील त्या ठिकाणी तुमचे आयुष्य बदलेल, तुमच्या आयुष्यात सुखद वेळ, आनंद येत आहे. त्यासाठी सर्व काही चांगलेच करायचे आहे. चांगले विचार मनात ठेवा, चांगल्या कृती करा आणि चांगलेच मागा. जर तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे तर फक्त मनातून चांगले विचार करा आणि चांगलेच द्या. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर आपल्या इतर नातेवाईकांमध्ये त्याला शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला वर देवो. तुम्हाला जे काही हवे आहे ते मागितल्यावर ते पूर्ण हो. स्वामी माऊली तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने परिपूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना ते सर्व काही मिळो जे तुम्हाला हवे आहे. त्यांच्यासाठी जे काही तुमचे मागणे आहे ते स्वामी माऊली आशीर्वादाने परिपूर्ण करोत. देव तुमचे रक्षण करो. या दिवाळीत शुभ दीपावली आहे. आज भाऊबीजीचा सुंदर दिवस आहे. या शुभ भाऊबीजीच्या प्रत्येकाला, स्वामी भक्ताला अनेक अनेक शुभ इच्छा. प्रत्येकाला, प्रत्येक भाऊ बहिणीला हा दिवस सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा, उत्साहाचा आणि प्रेमाचा असो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.